अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळ दिवस त्या औरंग्यानं वळवू तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते जीप छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरच त्यांचा तो तुकडा केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आत्तापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडा झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडतच होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजांचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळं त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती औरंगेनं तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्यांना दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थररत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूर वीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडपंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही परटणीचं काम करत होती ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुनं धुवायला बसली तेव्हा तिला ते, ते रक्तानं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथम ता कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं ती तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसांना साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले आहेत तू तिथं जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोकं आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजीराजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबरच तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले तशीच ती उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभू राजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे हे असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेले आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचं हे बोलणं ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून दिसत नाही ते तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणतायत ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिक यांचा तळ पडलेला आहे त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे शंभूराजांच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचकृषीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते पण जना ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळे झेलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं कारण आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना घेतलं हे सारं पाहत असताना तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागल्या जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवजाप्रमाणे जर आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादं जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो हो। आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो हो। आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभवानी सळसळली चला नदीकाठी आपल्या राजांचे तुकडे गोळा करून आपल्या राजांना अग्निसंस्कार देऊ सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकटा नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये दे झोपलेले पाटील खडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला कारभारीनबाई हे काय चालवलं आहे बादशहाच्या हे लक्षात जर आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाली माझ्या शिवाजीराजांच्या लेकराचं मांस घारी गिदड्यांना देण्यापरीस ते आपण आणलं तर वाईट काय असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडूगावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप जाप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदी काठी पोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होते त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगेजचे सैनिक गाढ झोपी गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी गेले तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध सुरू करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोडे सोडले आणि त्यामध्ये राजांचे येथील मांसाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले ते अंधारातच ते माणसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं कोणी लाकूड आणि फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला राजाची चित्ता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कुजबर अंतरावरती होती त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एका एकमेकांमध्ये कुजबुजू होता लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभू राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्यापोरांना तिथं उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं होतं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेर जाडवा गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नाही असं फरमान दिलं गोरंगनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग आग धडधडा धर पेटू लागली त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकुलून रडत होत्या लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभूराजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या तांबडं फुटायच्या आधी चिता बुजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावली शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे